पुणे शहरातील हरित पट्टा वाचवण्यासाठी पीएमसीकडून हेल्पलाईन आणि ट्री अॅम्ब्युलन्स सेवा उपक्रम 5 जूनपासून सुरू. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या झाडांना भेडसावणाऱ्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी आणि झाडांच्या खोडात मारलेल्या खिळ्यांचे व्यवस्थापन करण्यासाठी पुणे महानगरपालिकेने पीएमसीने ट्री अॅम्ब्युलन्स उपक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. हा उपक्रम जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने 5 जूनपासून सुरू होणार आहे. महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी सांगितले की या उपक्रमाअंतर्गत संपूर्ण शहरातील झाडांचे सर्वेक्षण करण्यात येईल. झाडांच्या खोडात मारलेले खिळे व अन्य घातक वस्तू काढून टाकल्या जातील. तसेच झाडांच्या वाढीस अडथळा निर्माण करणाऱ्या अडचणी दूर केल्या जातील. झाडांची निगा राखण्यासाठी आणि उपचार देण्यासाठी प्रशिक्षित कर्मचाऱ्यांसह खास सज्ज असलेली ट्री अॅम्ब्युलन्स सेवा पुरवली जाणार आहे. उपक्रम पीएमसीच्या उद्यान विभागाच्या सहकार्याने राबवण्यात येईल आणि शहरातील प्रत्येक झाडांकडे लक्ष देण्याचा आमचा उद्देश आहे, असे दिवटे यांनी सांगितले. झाडे पर्यावरण रक्षणात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. मात्र काही भागात विकास कामांसाठी झाडांची कत्तल केली जाते किंवा वादळांमुळे ती कोसळतात. झाडांचे अयोग्य व्यवस्थापन झाल्यामुळे त्यांचा मृत्यूदर वाढतो आहे, असेही त्यांनी सांगितले. याशिवाय अनेक झाडांवर अनधिकृत जाहिरातींसाठी खिळे ठोकले जातात, त्यामुळे झाडांचे मोठे नुकसान होते. या उपक्रमाचा उद्देश अशा प्रकारांना आळा घालणे व झाडांचे आरोग्य पुन्हा सुधारवण्याचा प्रयत्न आहे आणि आम्ही एनजीओ आणि नागरिकांना सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन करतो, असेही दिवटे यांनी पुढे सांगितले. तर या उपक्रमासोबतच पीएमसी एक विशेष हेल्पलाईन सेवा सुरू करण्याचा विचार करीत आहे. रहिवासी आपल्या परिसरातील झाडांबाबत समस्या नोंदवू शकतील आणि ट्री अॅम्ब्युलन्सची टीम त्वरित त्या समस्यांकडे लक्ष देईल. या उपक्रमाअंतर्गत झाडांच्या देखरेखी व निगा राखण्यासाठी प्रशिक्षित कर्मचारी नेमण्याचा निर्णयही पीएमसीच्या विचाराधीन आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.